बरेचसे लोक जे आहेत ते पंढरीच्या वारीला जातात आणि विठोबाचं दर्शन करण्याचा प्रयत्न जे आहे ते वारी केल्यानंतर करतात. या पांडुरंगाच्या दर्शनार्थ आजही लोक चालत जातात. या वारीमध्ये जाणाऱ्या लोकांना जर तुम्ही विचारलं हे सगळं तुम्ही करून तुम्हाला मिळतं काय, तर त्यांना सांगण्यासारखं काही नसतं. मी पांडुरंगाचं दर्शन केलं, बस समाधान वाटलं. पण हे समाधान वाटण्यासाठी कुठेतरी समर्पण पाहिजे. जोपर्यंत आपल्याकडे समर्पण नाही तोपर्यंत समाधान नाही. मी माझ्या जीवनामध्ये कुठेतरी समर्पित असलं पाहिजे. मी जिथे समर्पित आहे तिथेच माझा उद्धार आहे. मी जिथे माझ्यातलं मीपणा संपवलेला आहे, माझं स्वतःचं म्हणून जे काही अस्तित्व आहे ते मिटवलेलं आहे, तिथून माझा उद्धार ठरलेला आहे. म्हणून ज्यावेळी आपण गुरूंकडे येता, ज्यावेळी आपण देवाकडे पाहता, त्यावेळी आमच्यातलं जे काही मीपणा आहे ते नष्ट झालं पाहिजे. माझं जे अस्तित्व आहे ते तिथे मिटलं पाहिजे. असं म्हणतात की मी आणि ईश्वर या दोघांची ज्यावेळी मिलन होतं त्यावेळी मी शिल्लक राहत नाही, शिल्लक फक्त ईश्वर राहतो. याला अध्यात्म म्हणतात.